कोतोलीच्या विठ्ठल रखुमाई महिला संस्थेने अल्पावधीतच केला दोन कोटी ठेवींचा टप्पा पार. पन्हाळा तालुक्यातील कोतोली येथील हनुमान पतसंस्थेच्या गरुड भरारीनंतर सुरू केलेल्या विठ्ठल रखुमाई पतसंस्थेला नावारूपाला आणण्यासाठी संस्थापक बळवंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम सुरू झाले आहे. विठ्ठल रखुमाई ग्रामीण महिला पतसंस्था कोतोलीची पहिली वार्षिक सभा चेअरमन संजिवनी कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडली. अल्पावधीतच संस्थेने दोन कोटी रुपयांच्या ठेवीवर मजल मारली असून संस्थेकडे सध्या एक कोटी नव्वद लाख ठेवी, एक कोटी बावीस लाख कर्ज वाटप, अठ्ठावन्न लाखांची गुंतवणूक तर दोन कोटी रुपयांचे खेळते भांडवल आहे. तसेच संस्थेला पंचाहत्तर हजार रुपयांचा नफा झाल्याचं कांबळे यांनी सांगितलं.
नमस्कार, अ, मी सौ संजीवनी भगवंत कांबळे, विठ्ठल रखुमाई पतसंस्था चेअरमन. अ, आमच्या संस्थेची वार्षिक सभा आज आहे. अ, आमच्या संस्थेची वाटचाल अशी आहे, अ, एक कोटी नव्वद लाख ठेवी, एक कोटी बावीस लाख कर्ज वाटप, अठ्ठ्याण्णव लाख गुंतवणूक, पंच्याहत्तर हजार नफा, अ, हे सर्व अ, आमचे शाळेपासूनचे गुरुवर्य व आत्ताचे संस्थेचे चेअरमन अ, बळ अ, बळ- बळवंत पाटील अ, यांच्या सहकार्यातून आणि सर्व क- कर्मचारी, संचालक, सभासद यांच्या ठेवीतून, यांचे सहकार्य सगळ्यांचे लाभल्यामुळे अ, हे सगळं होऊ शकलं आणि ह्या सगळ्यांची मी आभारी आहे.
संस्थेच्या प्रगतीसाठी संस्थापक बळवंत पाटील मास्तर यांच्या मार्गदर्शनामुळे संस्थेला नावारूप प्राप्त झालं असल्याचं उल्लेखही यावेळी करण्यात आला. या सभेमध्ये सचिव पूनम शरद लवटे यांनी अहवाल वाचन केले.
नमस्कार, मी सौ पूनम शरद लवटे, अ, सचिव, श्री विठ्ठल रखुमाई महिला पतसंस्था कोतोली. आज अ, आमच्या संस्थेला अम, दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आमची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा आज घेतलेली आहे. अ, आमच्या संस्थेने अल्पावधीतच अ, दोन कोटींचा टप्पा पार केलेला आहे आणि अ, या म्हणजे या सगळ्या अ, प्रग स- संस्थेच्या प्रगतीसाठी आम्हाला स- सर्व संचालक महिला मंडळाची साथ लाभलेली आहे. तसेच आमच्या संस्थेचे चेअरमन सौ संजिवनी कांबळे मॅडम यांनी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच आमच्या संस्थेचे जे संस्थापक अ, श्री बळवंत पाटील मास्तर यांचेही आम्हाला मार्गदर्शन लाभलेले आहे आणि आम्ही संस्थेची प्रगती अशीच पुढे अ, सुरू ठेवणार आहोत आणि उत्तरोत्तर आमच्या संस्थेच्या ठेवी वाढणार आहेत याची मला खात्री आहे.
सभेसाठी संचालिका सुनंदा पाटील, भारती यादव, उषा जाधव, सुनीता रेडेकर, सावित्री पाटील, रुपाली रेडेकर, रेखा पाटील, सविता माने, छाया रेडेकर, सावित्री शिवाजी पाटील, प्रवीण सागर खोत, शोभा दिनकर पाटील यांच्यासह मोठ्या संख्येनं सभासद, कर्मचारी व पदाधिकारी उपस्थित होते.
विठ्ठल ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था कोतोली, तालुका पन्हाळा याची सर्वसाधारण सभा पहिली. या पहिल्या सभेचं वृत्तांत सचिव यांनी वा वाचून दाखवल्यानंतर या संस्थेला दोन कोटी रुपयाच्या ठेवी जमा झाल्या असून कर्जे जवळजवळ एक कोटी एक कोटी अठ्ठेचाळीस लाख इतके वाटप केले असून अठ्ठावन्न कोटी ठेवी आहेत. या पद्धतीनं या संस्थेचं संपूर्ण कामकाज चांगल्या पद्धतीनं चालू आहे. त्याशिवाय सगळ्या महिला आणि संचालक मंडळ यांच्या या प्रगतीचा वाढता आलेख घेतल्यानंतर असं समजून येतं की संस्था ही पूर्णपणे प्रगतीपथावर आहे आणि अशाच पद्धतीनं तुम्ही सर्व महिलांनी या संस्थेला हातभार लावावा आणि या संस्थेची प्रगती, उन्नती व्हावी ही अपेक्षा व्यक्त करतो.
शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी पांडुरंग फिरिंगे, Kolhapur. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.